आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
काल 2:30-3 वाजता रिझल्ट लागला आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे त्याच माझ्या मित्राचा निशांत देशमुखचा 2:30 वाजता फोन आला. आणि त्यावेळी मी बकरी कातरत होतो आमच्या चुलत्यांची. बकरी कातरायला चालू होती आणि मी खणातच होतो. आणि मग त्यावेळी माझ्या मित्रांनी सांगितलं, अरे भाई, 550, 551 रँक आला तुझा. रिझल्ट लागणार होता याची कल्पना होती, पण मग 21ला लागतोय का 22ला लागतोय याबद्दल काय माहित नव्हतं. पण मग लागून गेला इव्हेंच्युअली.
आई वडील दोघंही मेंढपाळ. कुटुंबाचं अर्थकारणच या भटक्या जीवनशैलीवर अवलंबून असल्यानं तोही मेंढ्यांच्या मागं दिवसभर वणवण भटकत होता. मात्र मंगळवारी दुपारी केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल जाहीर झाला आणि या वणवण भटकणाऱ्या पोराला शोधण्यासाठी जिल्ह्यातील मान्यवरांची अक्षरशः धांदल उडाली. बिरूनं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात 591वी रँक पटकावत यशाचा झेंडा फडकवलाय. बिरदेव सिद्धप्पा डोने असं या पोराचं नाव. यमगे, तालुका कागल येथील मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या बिरदेवनं गावातील शाळेत प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. मराठी शाळेच्या व्हरांड्यातच तो अभ्यास करायचा. 10वीच्या परीक्षेत 96% गुण मिळवून तो मुरगुड केंद्रात पहिला आला. मुरगुड येथील शिवराज कॉलेजमध्ये त्यानं 12वी विज्ञान शाखेत 89% गुण मिळवत मुरगुड केंद्रात पहिला येण्याचा बहुमान पटकावला. यानंतर त्यानं पुण्याच्या CODP येथे स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केलं. पुढे 2 वर्ष दिल्लीत केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. यानंतर पुणे येथे परीक्षेसाठी अभ्यास सुरू केला. आत्तापर्यंत 2 वेळा परीक्षा दिल्या आणि त्यात त्याला अपयश आलं. मात्र तिसऱ्या वेळी त्यानं मोठ्या जिद्दीनं अभ्यास करत यश खेचून आणलंय. Baswant NH-3 Digital, Kolhapur.